नमस्कार मंडळी, मी स्मिता भोसकर चिद्रवार. तशी मी कॉमर्स क्षेत्रातली, पण नेहमीच टीचिंगमध्ये रमणारी. अगदी माझं स्वतःचं शिक्षण सुरू असतानाही मी माझी शिकवण्याची आवड जपत आली आहे. मुलांना गणिताची आवड निर्माण व्हावी म्हणून मी स्वतः अबॅकस आणि वैदिक गणित शिकले आणि नंतर त्याचे क्लासेसही घेतले. मी विचार करत होते की त्यांना अनेक प्रॉब्लेम येतात, पालकांनाही बरेच प्रॉब्लेम्स येतात. मग मी त्यांना मदत करण्यासाठी काउन्सिलिंगही सुरू केलं. सध्या मी अमेरिकेत स्पेशल एज्युकेशनमधून स्पेशल मुलांना शिकवण्यात आणि त्यांना स्वावलंबी बनवण्यात खारीचा वाटा उचलून माझ्या जीवनाचा आनंद शोधते. शिकत राहण्याची आवड अजूनही अविरतपणे सुरूच आहे. सततच्या फिरतीमुळे नवीन जागा आणि नवीन उद्योग यात मी रमले. लेखणीवरचे प्रेम मात्र <clears throat> नेहमीच जपले. जगावे भरभरून देत आनंदाचा मंत्र, हेच आहे माझे जीवन जगण्याचे तंत्र. आवड मला प्रेमाची, पाठीवर मिळणारा शाबासकीची, मदतीचा हात पुढे करण्याची, नाती जपण्याची. मनाने मी श्रीमंत, ठेवते सगळ्यांना माझ्या प्रेमळ बंधात. सुंदर शब्दात रमणारी, नेहमी प्रेम बरसवणारी, साधी भोळी पण नव्हे अबला. अडथळे सगळे मी पार करते, <clears throat> मऊ नेहमी पण कणखरही होते. प्रियजनांचे आयुष्य आनंदी करण्यासाठी धडपडत नेहमी असते. अशी मी चार चौघींसारखी, पण तरीही माझे वेगळे अस्तित्व जपलेली. आज मी या व्हिडिओद्वारे तुमच्याशी संवाद साधत आहे त्याचे मुख्य कारण म्हणजे सं संगीता देवकर मॅडम आणि त्या आपल्या सगळ्यांचा लाडका ग्रुप म्हणजे माझ्यातली मी. <clears throat> माझ्यातली मी या समूहात मी अगदी सुरुवातीच्या काळातच जोडले गेले. त्याचे मुख्य कारण म्हणजे याचं नाव मला खूप आवडलं. आपल्या ग्रुपच्या सर्वेसर्वा संगीता देवकर मॅडम या खरंच उत्तम लेखिका आहेत. त्यासुद्धा कॉमर्स ग्रॅज्युएट आहेत. मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझम त्यांनी केलेले आहे. T S E S script and creative writing diploma कोर्सेससुद्धा त्यांनी केला आहे. शॉर्ट फिल्म डायरेक्टर, सकाळ वर्तमानपत्रासाठी गेली बारा वर्ष त्या फ्रीलान्सर रायटर म्हणून काम करत होत्या. तसेच चार शॉर्ट फिल्मसुद्धा त्यांनी केल्या आहेत. इतकं सगळं असूनही अगदी डाऊन टू अर्थ असणारे संगीता मॅम एक व्यक्ती म्हणूनही अगदी आदर्श आहेत. रोज या ग्रुपमध्ये नवीन नवीन विषय आणि अनोख्या स्पर्धा इथे होत असतात. त्यानिमित्ताने माझ्यातली मी नव्याने लेखणीच्या रूपात बहरते आणि एक वेगळाच आनंद मिळतो. या समूहाची विशेषता म्हणजे ज्या काही स्पर्धा होतात त्याचे रिझल्ट कुठल्या निकषावर लावले जातात याची परीक्षक आपल्याला माहिती देतात. त्यामुळे आपण कुठे चुकतो आहेत, अजून कुठे आणि कसं इम्प्रूव्हमेंट करायचं आहे हे आपल्याला जाणवतं आणि अगदी मायेने कोणीतरी समजावून सांगावं असा फील येतो. म्हणून कधीही चुकीचा रिझल्ट लागलेला आहे असा विचारही मनात येत नाही. <clears throat> उलट प्रत्येक वेळेस काहीतरी चांगलं शिकायला मात्र मिळतं. आता हा फक्त एक समूह न राहता एक परिवार झालेला आहे. आपल्या या माझ्यात मी माझ्यातली मीला एकोणीस जूनला दोन वर्ष पूर्ण होणार आहेत. त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. संगीता मॅमने लावलेलं हे छोटंसं रोपटं आता सुं सुंदर बागेत परिवर्तित झालेलं आहे. या बागेची मशागत अगदी नित्यनियमाने करणाऱ्या संगीता मॅम अगदी आपलं सगळं काही यासाठी देतात.
नेहमी सगळ्यांसाठी ते अवेलेबल असतात. सगळ्यांसाठी चांगल्या गोष्टी शिकण्यासाठी त्या नेहमी मार्गदर्शन देतात. एक उत्तम मॅनेजमेंट गुरु म्हणून त्यांचं नाव नक्कीच घ्यावंसं वाटतं. प्रत्येकाने आपल्या बिझी आयुष्यातून काहीतरी आनंद शोधण्यासाठी इथे नक्कीच फेरफटका मारावा आणि या बागेतून फ्रेश होऊन जावं असं मी सगळ्यांना आवाहन करेन. आपली ही बाग अशीच नेहमी सुंदर बहरलेली राहो अशी आशा करून मी पुन्हा एकदा माझ्यातली मी या ग्रुपचं दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त अभिनंदन करते. या ग्रुपचा एक भाग होण्याची संधी मला लाभली यासाठी मी स्वतःला खूप भाग्यवान समजते. <clears throat> माझ्यातली मी म्हणजे अविरत बरसणारा पाऊस. माझ्यातली मी म्हणजे जणू अविरत बरसणारा पाऊस. आमच्या मनाला नेहमीच करतो तो उत्स्फूर्त. भरभरून प्रेम आणि कौतुकाचा होतो नेहमी वर्षाव. भरभरून प्रेम आणि कौतुकाचा होतो इथे नेहमी वर्षाव. त्यात नाहून बागडतो आम्ही, ना इथे कसला मज्जाव. सगळ्यांच्या मनातल्या भावनांना जेथे मिळते उभारी. सगळ्यांच्या मनातल्या भावनांना जेथे मिळते उभारी. मैत्रीच्या सुंदर नात्याची ही मज्जाच न्यारी. सगळ्या सख्या इथल्या खूप गोड. ह्या मैत्रीला ना कसली तोड. आभार खूप खूप या अनोख्या टीमचे. संगीता मॅम लाभल्या हे भाग्यच आमचे. एक झालं या घरात आपण सगळे. खूप खूप आनंद सगळ्यांना आनंद वाटणारा या माझ्यातल्या मी परिवार. आज मी या व्हिडिओद्वारे तुमच्या सगळ्यांशी संवाद साधण्याचं अजून एक निमित्त म्हणजे जागतिक पर्यावरण दिवस. एकोणीसशे बहात्तरमध्ये स्टॉकहोम परिषदेत संयुक्त राष्ट्र महासभेने पाच जून हा रा जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरे करण्याचा ठराव मंजूर केला. म्हणून या दिवशी जागतिक पर्यावरण दिवस साजरा करतात. <clears throat> पर्यावरणाचे रक्षण आणि संवर्धन करण्यासाठी जागतिक पर्यावरण दिन दरवर्षी साजरा केला जातो. खरं तर फक्त एक दिवस नाही तर रोजच आपण हे करायला हवं. हा निसर्ग आपल्याला आईप्रमाणेच भरभरून देत असतो, पण ते इतकं निस्वार्थी असतं की आपण बऱ्याचदा त्याची कदर करायला विसरतो. पर्यावरण आपल्या जगण्यासाठी पूरक असायला हवं, तरच आपलं आणि आपल्या प्रियजनांचं आयुष्य सुखकर होईल. पर्यावरण म्हणजे आपला निसर्ग, हवा, पाणी, जमीन, झाडं हे सध्या जरी मुबलक प्रमाणात आहे असं आपल्याला वाटत असलं तरी पण हे खरंच खूप लिमिटेड आहे आणि का कालात परत्वे ते खूप कमी कमी होत जाते. असंच जर चालू राहिलं तर काय होईल याची कल्पना न केलेलीच बरी. विचार करा, भविष्यात आपल्याला पुरेसं पाणी मिळालं नाही तर? आपण घेतो तो ऑक्सिजन पुरेसा नसेल तर? आपण घेणारा श्वास जर स्वच्छ नसेल तर? अन्नधान्य पुरेशा प्रमाणात पिकलं नाही तर? कल्पना करूनच थरकाप उडाला ना? आपल्या भविष्यात अशा गोष्टी घडू नयेत यासाठी आपण सगळ्यांनी थोडासा प्रयत्न नक्की केला तर आपणही पर्यावरणाचे संवर्धन करू शकतो आणि तसेच त्याचे संरक्षणही करू शकतो.
आपल्या भारतात प्रदूषणामुळे खूप काही दुष्परिणाम होत आहेत. त्यामुळे वेळीच सावध व्हा आणि त्याचं संवर्धन करा, म्हणजे हा निसर्ग आपल्यावर कोपणार नाही आणि आपलं आयुष्य निरोगी राहील. इथे अमेरिकेत नेहमी सगळीकडे स्वच्छता दिसते. रस्त्यावर कोणीही कचरा, घाण टाकत नाही. सगळी झाडे, अगदी ती रस्त्यावरची का असेना, ती कायम व्यवस्थित मेंटेन केलेली असतात. अगदी आपल्या घरातल्या बागेची सुद्धा नीट निगा राखली जाते की नाही हे सुद्धा सोसायटीच्या लोक लक्ष ठेवून असतात. अगदी स्ट्रिक्ट रूल्स असतात आणि ते जर पाळले नाहीत तर दंड बसतो. इथलं पाणी, वातावरण आणि सगळीकडे ताजेपणा जाणवतो, कारण प्रदूषण कंट्रोल करणाऱ्या सगळ्याच गोष्टी इथे पाळल्या जातात. नुकतंच जन्मलेलं बाळ सुद्धा अगदी पब्लिक प्लेसमध्ये सहज इकडचे लोक नेतात, कारण सगळीकडे स्वच्छता पाळली जाते. त्यामुळे इन्फेक्शन होण्याची भीती खूपच कमी असते. <clears throat> प्रत्येक गाडी ही कमीत कमी प्रदूषण करणारी आहे की नाही हे नियमित चेक केलं जातं. त्यामुळे बऱ्याच प्रमाणात प्रदूषणाला आळा बसतो. प्लास्टिक पिशव्यांवर किंमत आकारली जाते, त्यामुळे साहजिकच यावर आळा बसतो. आणि जर वापरलं तरीही त्याची विल्हेवाट योग्य तऱ्हेने कशी लावायची यासाठी बऱ्याच सोयी आहेत, जसे की रिसायकल बिन. आपल्याकडे आपण जितक्या वस्तू रिसायकल करू <clears throat> तितके इथे पैसेही मिळतात. त्यामुळे पर्यावरणाचे संरक्षण होते आणि प्रदूषणसुद्धा कमी प्रमाणात होते. ठिकठिकाणी ट्रॅश can म्हणजे कचऱ्याच्या पेट्या ठेवलेल्या असतात. इथे थ्री आर्स म्हणजे रिड्यूस, रियूज आणि रिसायकल या गोष्टी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. रिसायकल केलेल्या गोष्टींसाठी आपल्याला पैसेसुद्धा मिळतात. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी अमेरिका अनेक नियम आणि कायद्यांचे धोरणाचे संयोजन वापरते, ज्यामध्ये पर्यावरण संरक्षण एजन्सी <clears throat> महत्त्वाची भूमिका करते. प्रदूषण रोखण्यासाठी, कचरा कमी करण्यासाठी आणि शाश्वत पद्धतींना प्रोत्साहन देण्यासाठी ई पी ए संघीय, राज्यिक आणि स्थानिक पातळीवर <clears throat> इतर एजन्सीसोबत काम करते. <clears throat> अमेरिकेतील पर्यावरण संरक्षणाच्या प्रमुख पैलूंमध्ये स्वच्छ हवा आणि पाणी उपक्रम, संवर्धन प्रयत्न आणि धोकादायक कचरा स्थळांची स्वच्छता याचा समावेश आहे. प्रमुख पर्यावरण संरक्षण का याचे उपाय <clears throat> याच्यासाठी बरेच कायदे आहेत. स्वच्छ हवा कायदा वाहने आणि औद्योगिक वि सुविधांसह विविध स्रोतातून होणाऱ्या वायू प्रदूषण उत्सर्जनाचे नियमन करतो. स्वच्छ पाणी कायदा <clears throat> अमेरिकेत पाण्याच्या गुणवत्तेसाठी मानके निश्चित करतो. त्याचा उद्देश जलमार्गाची अखंडता पुनर्संचित करणे आणि राखणे हा आहे. संकटग्रस्त प्रजाती कायदा धोक्यात आलेल्या आणि धोक्यात असलेल्या प्रजाती आणि त्यांच्या अधिवासांचे रक्षण याद्वारे केले जाते. व्यापक पर्यावरणीय प्रतिसाद, भरपाई आणि दायित्व कायदा धोकादायक कचरा स्थळांच्या स्वच्छतेला संबोधित करतो. संसाधन संवर्धन आणि पुनर्प्रती कायदा घन आणि धोकादायक कचऱ्याच्या व्यवस्थापनासाठी एक चौकट प्रदान करतो. राष्ट्रीय पर्यावरण धोरण कायदा संघीय एजन्सींना त्यांच्या कृतीचा पर्यावरणीय परिणामांचे मूल्यांकन करण्याची आवश्यकता आहे.
हे सगळे कायदे सगळ्यांसाठी बंधनकारक आहेत आणि जे या नियमांचे पालन करीत नाही त्यांच्यासाठी कठोर दंड आकारला जातो. त्यामुळे साहजिकच सगळेजण याचे पालन करतात. भारतातही यासारखे काही नियम ठरवायला हवेत. त्यामुळे पर्यावरण संवर्धन नक्कीच होईल. अगदी साध्या साध्या गोष्टी आपण केल्या तर हे सहज शक्य आहे. शक्य तिथे पायी जा, पब्लिक ट्रान्सपोर्टचा वापर करून प्रदूषण आपण कमी करू शकतो. आपल्या गाड्या नियमित चेक करून त्या प्रदूषण वाढवत तर नाहीत ना, हे आपण नक्कीच करू शकतो. आपलं वातावरण शुद्ध असावं म्हणून प्रत्येकाने बाहेर झाडी लावली पाहिजेत. आपण बाहेर फिरायला जातो तेव्हा आवर्जून फळांच्या किंवा कुठल्याही झाडाच्या बिया मोकळ्या जागी टाकल्या तर सहज मोठी झाडे लागली जातील. परदेशात प्रत्येक भागात ग्रीन झोन म्हणजे प्रत्येक ठिकाणी किती आणि कशी झाडे आणि गार्डन असावं असा नियम घालून दिलेला आहे. त्यामुळे वातावरण शुद्ध राहण्यास मदत होते. भारतातसुद्धा अनेक शहरात हे करणं बंधनकारक आहे. पण सगळीकडे हा नियम बंध बंधनकारक होईल तेव्हा खऱ्या अर्थाने हे शक्य होईल. कचऱ्याची विल्हेवाट योग्य तऱ्हेने लावली तरच दूषित वातावरण स्वच्छ राहू शकेल. आपण सगळ्यांनीच यासाठी प्रयत्न केला पाहिजे. आपलं घर आणि परिसर आपण स्वच्छ ठेवतोच, तसंच आपलं आजूबाजूचं वातावरणही स्वच्छ आपण ठेवलं पाहिजे. बाहेर जाताना सोबत एखादी पिशवी आपण कॅरी केली, गाडीतही एखादं छोटंसं डस्टबिन ठेवलं तर सार्वजनिक ठिकाणी जिथे डस्टबिनची सोय नाही तिथे प्रॉब्लेम होणार नाही. जागोजागी डस्टबिन असतील तर ह्या गोष्टी अधिकच सोयीच्या होतील. काहीही सामान आणताना कापडी पिशवी किंवा रियुजेबल असणाऱ्या पिशव्या आपण फोल्ड करून नेहमी जवळ बाळगू शकतो. त्यामुळे प्लास्टिक किंवा तत्सम हानिकारक गोष्टी टाळता येतील. शेतीसाठी वापरण्यात येणारे खत, कीटकनाशकं किंवा बियाणे हे नेहमी चांगल्या आणि नैसर्गिक पद्धतीचे वापरायला हवे. त्यामुळे जमिनीचा कस अबाधित राहतो आणि आपल्याला उत्तम क्वालिटीचे हेल्दी आणि भरपूर प्रमाणात धान्यही मिळू शकते. तर अशा या आपल्या रक्षक असणाऱ्या निसर्गाचे संरक्षण आणि जतन करणे ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. आज या पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आपण ही शपथ घेऊया आणि आपला वर्तमान आणि भविष्यकाळ आरोग्यदायी आणि आनंदी बनवूया. मी परत एकदा संगीता मॅम आणि माझ्यातली मी परिवाराला खूप खूप अभिनंदन आणि शुभेच्छा देते. मला ही छान संधी देऊन उपकृत केल्याबद्दल संगीता मॅमचे खूप खूप धन्यवाद.